गावातली तरुणाई एकत्र आली तर गावाचं रूप कसं बदलू शकतं हे आपण आता बघणार आहोत. ना पाणी फाउंडेशन, ना जलयुक्त शिवार, ना नामची मदत, मात्र तरी सुद्धा हे गाव पाणीदार झालंय. कसं आणि कुणाच्या कष्टावर, पाहूया माझाचा हा खास रिपोर्ट.
गावातल्या ओट्यांवर बसणारी पोरं गावासाठी एकत्र आली तर काय चमत्कार होतो हे बोकुड जळगावमध्ये पाहायला मिळतंय. जमिनीच्या पोटात खोल खोल जाऊन पाण्याचा शोध घेणारी बोकुड जळगावची ही तरुण मंडळी एका निर्धारानं पेटून उठली दुष्काळाला हरवण्यासाठी. जमिनीतील पाण्याची पातळी वाढवण्यासाठी पाईपलाईनने गावात पाणी आणलं आणि लाखो लिटर पाणी मातीत झिरपू लागलं.
सातशे साठ एम एम पाऊस या गावात झाला. मग त्यानुसार आम आम्ही अनालिसिस केलं की आम्हाला फायदा कुठे कुठे करून घेता येईल. चार गोष्टी होत्या: SWOT analysis, strength, weakness, opportunity आणि थ्रेट्स. मग आम्ही काय केलं की आमच्या स्ट्रेंथ होत्या की पाणी खूप होतं यावर्षी, परंतु पाणी जिरवण्यासाठी जे आम्हाला जे अपॉर्च्युनिटीज होत्या त्याचा वापर करायचं ठरलं. मनुष्यबळ होतं, तरुण मुले होते, विहीर होती, पण फक्त आम्हाला रिसोर्सेस कलेक्ट करणं, त्यांना जोड जोड करणे आणि पाणी आणून जिरवणे हेच आमचं काम होतं.
विहिरींमध्ये साचलेला गाळ उपसण्यासाठी तरुणांचे हात सरसावले, गाळ बाहेर आला आणि पाणी मातीत झिरपू लागलं. जसं ठरवलं तसंच या तरुणांनी करूनही दाखवलं, पण हे सोपं नव्हतं.
हे काही शक्य नाही, तुम्ही कोण येणार घेता, तुमचे तुमचे शिक्षण बघा, हे काम हे गावच्या राड्यात कशाला पडता. म्हणून मी त्याला बराच विरोध केला, पण त्याला काय ऐकलं नाही. त्याच्या त्याच्या मनानं त्यांना बरोबर ते सगळ्या मनावर धरून काम केलं आणि यंदा पाणी आणून टाकलं या आडामध्ये. पाणीची भुजळ पाणी वाढलं. यावेळेस बोर आमचा बंद व्हायला तयार नाही आता.
डिसेंबर आला की थंडी येते, पण बोकुड गावात टँकर यायचा. पण आता गाव टँकर मुक्त झालंय. ठरवलं तर दुष्काळाला हरवणं अवघड नाही, हेच बोकुड जळगावच्या गावानं दाखवून दिलंय. कृष्णा केंडे, ABP MAJHA, औरंगाबाद.